नमस्कार. सिटी न्यूज चॅनलच्या वतीनं मी हा व्हिडिओ आज करतो आहे. भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान युद्धाचं ढग सगळ्या ठिकाणी गडद झालेलं आहे आणि पाक व्याप्त काश्मीर जो आहे, पी ओ केचा एरिया, त्या पी ओ केच्या भागांमध्ये पाकिस्तान आपल्या एल ओ सीमध्ये शिरून जे बाँड्रीवरची गावं आहे, त्यामध्ये उरी झालं, राजौरी झालं, पहलगाम झालं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ड्रोन हल्ले करते आहे आणि या ड्रोन हल्ले भारताच्या सैनिकांना अतिशय ताकदीनं परतून देखील लावले. आपण पाहिला, सात तारखेला जे ड्रोन हल्ले झाले होते ते ड्रोन हल्ले भारतानं परतवून लावले, परंतु त्याच दिवशी भारतानं अनेक ठिकाणी हल्ले केल्याच्या बातम्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आल्या. संध्याकाळी सात आठ वाजतापासून मराठी चॅनल असो, हिंदी चॅनल असो, इंग्लिश चॅनल असो, या सगळ्या चॅनलवर या बातम्या फडकल्या की इस्लामाबादवर हल्ला केला, कराची बंदर उद्ध्वस्त केलं, सात शहरावर हल्ला झाला. मला मी यासाठी व्हिडिओ करतो आहे की युद्धासारखी स्थिती, देश संपूर्ण एक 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 एकजुटीनं होऊन या पाकिस्तानचा हल्ल्याचा हल्ल्याला तोंड देते आहे. देशातला प्रत्येक जाती धर्माचा, प्रत्येक पक्षाचा माणूस एकत्र झाला आहे आणि सरकार जे काही निर्णय घेतील युद्धाच्या संदर्भात त्या त्या निर्णयाला पाठिंबा देण्याचं कोण बंद पाठिंबा देण्याचं काम सर्व पक्षांनी, राजकीय पक्षांनी या देशातल्या जनतेने केलं आहे. असं असतानाही या देशातली जबाबदारी मीडिया, माध्यमं, ज्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे, कोपऱ्यातली बातमी तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याची, तुमच्यापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी ज्या माध्यमांमध्ये माध्यमांवर आहे, त्या माध्यमांनी आपली साखळी तयार करून खोट्या आणि रक्तरंजित बातम्या पसरवल्या. दुसऱ्या दिवशी देशाच्या गृहमंत्र्यांनी बैठक घेऊन या अशा प्रकारच्या बातम्या पसरवू नका, अशा प्रकारच्या सूचना या सर्वांना दिल्या.
परंतु चोवीस तासाच्या चॅनलमध्ये या ज्या बातम्या आल्या, माध्यम इलेक्ट्रॉनिक माध्यमांवर तसाही लोकांचा भरवसा कमी आहे. सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये लोकांनी तो अनुभवला आहे, तेव्हा कशा प्रकारच्या बातम्या पसरवल्या गेल्या आणि आज एवढं मोठं युद्धाचं संकट असतानाही अशा प्रकारच्या बातम्या या माध्यमांमध्ये दिल्या गेल्या आहे. त्यामुळे सर्वसामान्य मनाला याच्या अतिशय वेदना झालेल्या आहेत. माझी सर्व समाज माध्यमांना आणि जनतेला विनंती आहे की खरं काय ते शोधून आपण प्रतिक्रिया दिली पाहिजे. सध्या जी लढाई सुरू आहे, भारताचा हा प्रयत्नच आहे की पाकिस्तानच आपल्यावर हल्ला करत आहे. आम्ही अजूनपर्यंत भारतानं हल्ला केलेला नाही, पाकिस्तान आमच्यावर हल्ला करतो आहे आणि कोणतेही आंतरराष्ट्रीय मानकं तोडायचे नाहीत असा निश्चितपणे प्रयत्न हा भारत सरकारचा दिसतो आहे. आणि या भारत सरकारच्या प्रयत्नाच्या पाठीमागे आम्ही सर्व भारतीय जनता खंबीरपणे उभी आहे. त्याबद्दल कोणाची मनात शंका असण्याचं कारण नाही, परंतु माध्यमांनी देखील याची सगळी काळजी घ्यावी. विशेषतः समाज माध्यमांवर ज्या बातम्या येतात त्या समाज माध्यमांवर बातम्या फॉरवर्ड करणाऱ्यांनी देखील याची काळजी घेतली पाहिजे, एवढंच या प्रसंगात सांगतो. जय हिंद, जय maharashtra.